गायरान जमिनीचे अतिक्रमण, वस्त्यांचे नियमानुकूल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आमच्या मागण्या मान्य झालेच पाहिजे. आमच्या मागण्या, आमच्या मागण्या.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. आमच्या मागण्या, आमच्या मागण्या भोगवटदारांना.
भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेला मूळ पक्ष रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जिल्हा शाखा नांदेडच्या वतीनं या ठिकाणी आम्ही गायरान जमिनीच्या प्रश्नांसहित वस्त्यांच्या नियमानुकूल करण्यासाठी आणि विविध मागण्यांसाठी या ठिकाणी नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या ठिकाणी धरणे आंदोलन आयोजित केलेलं आहे. आमच्या ज्या मागण्या आहेत यांचं निवेदन हे Maharashtra चे मुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांना जिल्हाधिकारी नांदेड यांच्यामार्फत आम्ही देत आहोत. त्यामध्ये आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत त्यापैकी जी पहिली मागणी आहे, नांदेड जिल्ह्यातील शेतजमिनी व वस्त्यांच्या जमिनी एकोणीसशे एकाहत्तर पासून भोगवटदारांच्या ताब्यात आहेत. सन दोन हजार अकरा पर्यंतची अतिक्रमणे नियमित केली, परंतु आजही बऱ्याच गायरानधारकांच्या शेतजमिनी व वस्त्या ह्या नियमानुकूल केलेल्या नाहीत. त्यामुळं ह्या जमिनी शासनाने नियमानुकूलित कराव्यात. आणि दुसरी आमची मागणी आहे, अर्धापूर तालुक्यातील देळूब येथील एकशे चाळीस कुटुंबे, मग त्याच्यामध्ये बौद्ध आहेत, मुस्लिम समाज आहे, मराठा समाज देखील आहे, हिंदू समाजाची सगळी मंडळी ही जवळजवळ गेली पन्नास वर्षापासून वास्तव्यास आहेत. त्यांना ग्रामपंचायतीकडून सर्व सुवे सेवा सुविधा देखील मिळतात आणि हे जे गावकरी आहेत हे ग्रामपंचायतला नियमित कर देखील भरतात आणि गाव नमुना नंबर आठला यांची भोगवटदार म्हणून नोंद आहे. असे असताना देखील त्या ठिकाणी आता नवीन घरकुल जी योजना आहे त्यासाठी स्थानिक प्रशासन, मग ते गट विकास अधिकारी असो, आपल्या अर्धापूरचे पंचायत समितीचे आणि तहसीलदार असोत, हे त्यांना मालकी हक्काचं प्रमाणपत्र मागतात.
सर, पुढची भूमिका काय आहे तुमची?
आणि
पुढची भूमिका काय?
आमचं या ठिकाणी आमच्या ज्या मागण्या आहेत त्या सगळ्या महत्त्वपूर्ण आणि न्याय मागण्या आहेत. ह्या जर मागण्या शासनानं आमच्या जर मंजूर केल्या नाहीत तर आम्ही पुढे धडक मोर्चा आणि बेमुदत आमरण उपोषण देखील आमची करण्याची तयारी आहे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं. आणि निश्चितच आम्ही या सगळ्या मागण्या आम्ही पदरात पाडून घेतल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या वतीनं या ठिकाणी मी व्यक्त करतो.